काय सांगता, हा शिरा तुम्हाला देखील आवडला का? मग वाट कसली पाहता, लगेच करायला घ्या. आणि हा शिरा पाहिल्यानंतर तुमच्या तोंडाला देखील पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्हाला जर खूप जास्त गोड पदार्थ आवडत असतील ना, तर सर्व गोड पदार्थ एका बाजूला आणि हा शिरा एका बाजूला, त्या सर्व पदार्थांना मागे टाकणारा हा डिंकाचा शिरा तुम्ही जर एकदा बनवला तर तुम्ही प्रत्येक हिवाळ्यामध्ये या शिऱ्याची आठवण नक्कीच काढणार. इतका रसरशीत झालेला आहे. त्याचबरोबर हा शिरा तुम्हाला देखील परफेक्ट तयार करता यावा यासाठी काळजी करू नका. अगदी साहित्य प्रमाण अचूक सांगितलेलं आहे. सविस्तर स्टेप बाय स्टेप हळूवारपणे आपण ही रेसिपी पाहणार आहोत, जेणेकरून तुमचा शिरा देखील अशाच पद्धतीचा परफेक्ट तयार होईल. आणि हो, तुम्हाला जर अशाच खूप साऱ्या सविस्तर आणि step by step recipes perfect शिकायच्या असतील तर वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचसोबत घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजेच दररोज दुपारी बारा वाजता ज्या सविस्तर आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपीज मी शेअर करते त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हिवाळा स्पेशल आपण खूप साऱ्या पौष्टिक रेसिपी पाहत आहोत. दवाखान्यात कशाला जाता, तर घरच्या घरी अशा पद्धतीच्या पौष्टिक रेसिपी बनवा आणि दवाखान्याला लांब ठेवा. आज आपण हा पौष्टिक डिंकाचा शिरा बनवलेला आहे. त्यासाठी सविस्तर मी सर्व साहित्य प्रमाण दिलेलं आहे. सुरुवातीची पूर्वतयारीमध्ये आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं. त्यानंतर गूळ आणि पाणी एका पातेल्यामध्ये दुसऱ्या गॅसवर छान असं वितळण्यासाठी ठेवायचा, छान उकळी येईपर्यंत ठेवायचा. त्यानंतर डिंक देखील आपल्याला मिक्सरला छान असा दळून घ्यायचा आहे. पाव वाटी साजूक तूप जे आहे ते अगदी आपल्याला थोडं थोडं करून या ठिकाणी वापरायचं आहे. या ठिकाणी गॅस मंद ठेवायचा आणि मंद आचेवर हे गव्हाचं पीठ छान असा सुगंध येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. जर गव्हाचं पीठ, रवा आणि डिंक व्यवस्थित असा भाजले गेला नाही तर जे शिरा आहे तो छान असा मौसूद होणार नाही, तोंडात टाकताच विरघळणारा होणार नाही आणि खाताना तो टाळूला चिटकू शकतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाची बोनस टिप्स म्हणजे भाजून घेताना मंद आचेवर अगदी थोड्या थोड्या साजूक तुपाचा वापर करून पूर्णपणे पाव वाटी साजूक तूप वापरून हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. साधारणतः तीस मिनटं एवढा वेळ आपल्याला हे भाजण्यासाठी लागणार आहे. वेळ थोडासा जास्त लागणार आहे, परंतु तयार झालेला शिरा हा तोंडात टाकताच विरघळणारा होणार आहे. त्यामुळे भाजून घेताना कंटाळा करू नका, अगदी हळूवारपणे व्यवस्थित एकसारखं हलवत हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
या ठिकाणी रवा आणि आपलं गव्हाचं पीठ ऑलमोस्ट आपलं भाजून होत आलेलं आहे. तोपर्यंत डिंक आपण हा मिक्सरला दळून घेणार आहोत आणि भाज दळून घेतलेला डिंक मी यामध्ये टाकलेला आहे. डिंक टाकल्यानंतर पुन्हा गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंद ठेवलेला आहे आणि मंद आचेवर डिंक पूर्ण फुलेपर्यंत या ठिकाणी पुन्हा पंधरा मिनटं या ठिकाणी एकसारखं हलवत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटांनंतर ये आपल्याला या ठिकाणी मिश्रण छान असं आपलं हे भाजून झालेलं आहे. डिंक देखील छान असा यामध्ये फुललेला आहे. गुळाच्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी यामध्ये टाकायचं. गॅस हा मंदच ठेवायचा आणि मंद आचेवर ॲब्झॉर्ब होईपर्यंत हे गुळाचं पाणी टाकत राहायचं. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. अशा पद्धतीने दोन ते तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं करून यामध्ये टाकल्यानंतर छान असं पहिलं जे पाणी टाकलेलं आहे ते छान ॲब्झॉर्ब झाल्यानंतर पुन्हा पाणी टाकायचं. असं करून सर्व गुळाचं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं. हे पहा, जसं जसं यामध्ये गुळाचं पाणी ॲब्झॉर्ब होत जातं तसं तसा या शिऱ्याचा रंग देखील छान असा बदलतो आणि गुळाचा जो रंग आहे तो या शिऱ्याला येतो. त्याचा चिकटपणा देखील छान असा कमी होतो आणि व्यवस्थित असा हा शिरा तयार होतो. आणि त्यानंतर आपण राहिलेलं जे गुळाचं पाणी होतं ते सर्व यामध्ये टाकून दिल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करत आहोत. आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर आपण त्यामधील जे तूप आहे ते छान असं रिलीज होण्यास सुरुवात होते आणि झाकण ठेवून आपण दोन मिनिटासाठी हे असंच ठेवलं होतं. शिऱ्याला रंग खूप छान सुंदर आलेला आहे. ड्रायफ्रूट्स टाकण्याची गरज नाही, विलायची पावडर वगैरे काहीही टाकलं नाही, तरीही हा शिरा खूप छान असा रसरशीत होतो. तुम्ही पाहू शकता छान त्यामधील जे तूप आहे ते बाजूला झालेलं आहे आणि किती छान मौसूद असा हा शिरा या ठिकाणी बनवून तयार झाला. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या ज्या सर्व रेसिपीज आहेत त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केली ते समजण्यास मदत होईल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर अशाच खूप साऱ्या पौष्टिक रेसिपी शिकायच्या असतील तर त्या रेसिपींची नावे कमेंटमध्ये सुचवत चला, जेणेकरून त्या रेसिपी लवकरात लवकर आपण यूट्यूबवर शेअर करण्याचा प्रयत्न करू. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता. धन्यवाद.